अमेरिकन शटडाऊन हे ऐकलं का तुम्ही गेल्या आठवड्यामध्ये? आता गं बया, आता कसं व्हायचं, माझी ट्रिप कशी व्हायची आणि आता कसं होणार, आता आयत्या वेळेला मी कुठली आयटनरी प्लॅन करणार, आयटनरी हिचं कसं काय, हिचं तर काही घेणं देणंच नाही आहे दुसरीचं, पण तरी पण बाबा माहिती द्यायची आहे. बाकी गेलं जळगाव गेलं जळत, नाही तर बुडत, नाही तर काय पण होऊ दे तिथे. मी तर अमेरिकेत राहते बाबा, मी तर अमेरिकेच्या शटडाऊनबद्दल बोलणार, कोणाला त्याच्याशी घेणं देणं असू दे वा नसू दे. आणि लोकांना पण काहीही फरक पडत नाही, लोकांना पण काहीही घेणं देणं नाही आहे. आम्ही चुकीचं वागतो, आम्ही बरोबर वागतो, आमची माहिती खरंच उपयोगी आहे की बिनकामाची आहे. त्यांची पोरं ढोरं ते स्वतः इथे असतील तरी त्यांना काहीच अक्कल नाही, त्यांना काहीच कळत नाही. आम्ही माहिती देणार तेव्हाच त्यांना कळणार. ते असेच आले बाबा, ते असेच बिनकामाचे आले इथे, बिनअकलेचे आले. आणि आम्हीच काय त्या हुशार बायका, हुशार नवऱ्याच्या हुशार बायका, आम्हाला सगळ्यातलं सगळं कळतं, म्हणून आम्ही इथल्या लोकांना पण ज्ञान देणार जर त्यांना माहिती नसेल तर. आणि आम्ही जे इंडियामध्ये बसले आहेत, भारतामध्ये बसले आहेत, तसंच काय काय जे आमच्या दृष्टीने बघतायत, अमेरिका अमेरिका खेळतायत, त्यांना पण आम्ही ज्ञान देणार. आणि त्यांची मुलं वगैरे पण इथे असतील तरी पण त्यांना काय कळतंय, ते काय थोडीच त्यांना सांगणार आहे. जर त्यांच्या आईवडिलांना काय प्रश्न असतील तर ते आमच्याकडनंच शिकतात, आम्ही सांगितलेलंच त्यांना समजतं. अरे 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 अरे, तुम्हाला कन्फ्युजन झालं असेल ना मी कशाबद्दल बोलते? नाही झालं का? अच्छा, नाही, तुम्हाला तसं तुमचं आणि माझं एकदम मॅचिंग मॅचिंग आहे ना, आपली वेवलेंथ इतकी जुळते की तुम्हाला आत्तापर्यंत कळलंच असेल की मी कशाबद्दल बोलते. हो हो, you guessed it right, मी त्या बुचडावाली गौरा आणि किल्पा द डुल्पाबद्दलच बोलते. ह्या गौराला तर कसलंच काही पडलेलं नाही ना, कर्मभूमीचं पडलंय ना जन्मभूमीचं पडलंय. हिला फक्त आपल्या ट्रिप्स बाबा व्यवस्थित झाल्या पाहिजेत, सगळे सीझन आपले हिने दाखवले पाहिजेत लोकांना, हिच्या नजरेतनं बघणार, चवयत्री सांगणार आणि मग हे चघळणार आपले. इतकंच काय तर हिला आपल्या मुलाच्या शिक्षणाचं पण काहीच पडलेलं नाही आहे. एकदा सांगून झालंय, तो लहान आहे अजून, त्याला काही एवढं अजून काही ठीक आहे, अजून सुट्ट्या घेतल्या तरी चालतात, अजून एवढं प्रेशर नाही आहे, आम्ही मॅनेज करतो, आम्ही तिकडे त्याला शिकवतो. अरे बाई, तू एक काम कर, तू आहे ना ते आजकाल काय ते नवीन होम स्कूलिंग काहीतरी चालू झालं आहे ना, तेच कर, ते तुझ्यासाठी बेस्ट आहे. कारण हे असेच लोकं असतात ना, हेच लोकं नंतर शाळांना आणि शिक्षकांना नावं ठेवतात की असंच झालं तसंच झालं आमची मुलं. एकतर त्या मुलाला ना कसलं काहीही कुठला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी नाही की कसलं काही काहीच नाही, नुसतं या बुचड्या बालीबरोबर उठायचं आणि सुटायचं आणि फिरत बसायचं. आणि हेच हिला असं वाटतं की तो खूप एक्सप्लोअर करतोय, तो शिकतोय. अगं पण ते तर शिकतोय, तो तर बाहेरचं काय काय असं एन्जॉय करतोय, बघतोय, सगळ्या गोष्टी मेमरीजमध्ये साठवतोय. हे जितकं जरुरी आहे तितकंच त्याला शिक्षण, शालेय शिक्षण पण जरुरी आहे की नाही? किती त्या सुट्ट्या घ्यायच्या.
आत्ता नाही समर हॉलिडेजमधनं शाळा सुरू झाल्या तर हिचं आपलं चालूच आहे, लगेच सुरू झाल्या झाल्या सुट्ट्यांना सुरुवात. बाप रे बाप, कसली भयानक पॅरेंटिंग आहे खरंच. म्हणजे कोणाच्या पॅरेंटिंगवर बोलू नये, पण ह्या असल्यांना बघितलं ना हपापल्यासारखं, ह्यांच्या आयुष्यात नेमकं ध्येय काय आहे तेच मला कळत नाही. ह्यांना असं वाटतं की बाबा आता आपली तर इथे झाली आहे, आपण एकदम सेट झालो आहोत, तर आता काय पुढे आपण काहीतरी धकलमपंची धक्काबाजी करून काही ना काहीतरी करून, आणि मुलाला तर नागरिकत्व मिळालंच आहे, त्यामुळे अगदीच काही नाही झालं तर बिल्लू बार्बर तर होईलच, नाहीतर चविता करत फिरेल. तसं पण त्याला आर्ट अँड क्राफ्टची खूप आवड आहे, पण आम्ही बाहेर कुठे त्याला शिकवायला नाही पाठवत. आईच एवढी आर्टिस्टिक आहे म्हटल्यावरती घरातच टिक झालाय तो. आणि मागे एका व्लॉगमध्ये दाखवल्याप्रमाणे इकडे हेअर कटिंगचं वगैरे आपल्या भारतासारखं केस कापून मिळतच नाहीत आणि इतके टिप मागतात, इतकं म्हणजे ना इतकं एक्सपेन्सिव्ह आहे, जीव नुसता असा चुरचुरतो चुरचुरतो. तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे बिल्लू बार्बरसाठी. बिल्लू बनेगा बार्बर, आर्टिस्टिक बार्बर. म्हणून सुट्ट्याच सुट्ट्या आणि मज्जाच मज्जा, हाय काय आणि नाही काय. तर एकूणच काय, हिला कशाचीच काहीही पडलेली नाही. हिने फक्त ते टायटल, तो मुद्दा व्ह्युअर्स अट्रॅक्ट करण्यासाठी आणि हिला हिची ट्रिपचं आता काय होतं आहे, हिच्या ट्रिपचे 12 वाजतायत की काय ह्याची चिंता पडली होती. त्या अमेरिका गेली तेल लावत, त्यांचे एम्प्लॉईज गेले आणि कुठे कुठे तेल लावत. आता सुट्टी आहे म्हटल्यावर ती तेल लावायचीच कामं करतील ना. डोक्यावर म्हणते मी, डोक्यावर असं म्हणजे काय मालिश, तेल मालिश तेल मालिश, गारगार वाटायला आहे असं. तर त्याच्यामुळे त्यांना त्यांचं करू दे, माझी ट्रिप बाबा, माझं ठिकाणं वगैरे नाही तर आत्ता त्या वेळेला कुठली मी नवीन आयटनररी बनवू, आयटनररी. बाप रे, कोणाचं काय तर कोणाचं काय. ह्यांचे ह्या शॉर्ट्समधनं मांडलेले विचार बघून कधी कधी मला असं वाटतं की जोपर्यंत आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीची तीव्रता आपल्याला तोपर्यंत समजत नाही जोपर्यंत आपण त्याचा स्वतः अनुभव घेत नाही किंवा ती गोष्ट आपल्याबरोबर घडत नाही. तर हे वरवरचं बोलणं किती योग्य आहे आणि किती म्हणजे किती माणसाने स्वार्थी विचार करावा, आपल्यापुरता विचार करावा, असं मला एकूणच ह्यांच्या शॉर्ट्समधनं वाटलं की कोणाचे जॉब गेलेत, कोणाला पगार मिळत नाही आहे किंवा काय मेजर संकट ह्याच्यातनं काय उद्भवू शकतं किंवा काय होऊ शकतं आपल्या देशावर, आपण जिथे राहतो तिथे, परत ग्लोबली काय अफेक्ट होऊ शकतो, ह्याच्याशी काहीही ह्यांना घेणं देणं नाही आहे. ह्यांना फक्त आपलं फिरायचं आहे, आपलं सगळं व्यवस्थित होतं आहे की नाही, बाकीचे कसे जगतायत, काय होतं आहे, मग त्यांची आग लागू दे, नाही तर पुरात जाऊन बुडू देत, नाही तर तिथे आणि काय होऊ दे, कोणाच्या नोकऱ्या जाऊ देत, कोणाचे विजा लागू देत न लागू देत, ह्यांना काहीही घेणं देणं नाही. आणि हिच्या नवऱ्याला पण इतर DBS प्रमाणेच सदानकदा सुट्ट्या कशा मिळतात बाबा, हा किती कामं करतो आणि किती सुट्ट्या घेतो, ह्याचं पण हिने एक्सप्लेनेशन दिलेलं डॉक्टर फनीसारखं. एक्स्ट्रा काम करून, एक्स्ट्रा वर्किंग आवर्स कंप्लीट करून मग ते अक्युम्युलेट करून हा सुट्टी घेऊन जातो. DBS special jobs आहेत वाटतं हे, DBSच्या नवऱ्यांनाच मिळतात ते, म्हणजे applicant must be a DBS husband, हे क्वालिफिकेशन लागत असेल बहुधा.